बटाटा टाकून द्यायचं मध्ये. नमस्कार मंडळी, Chorus Production मध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, आज उकडून बटाट्याची भाजी करायची आहे. बटाटे असे उकडाय टाकले तर आता हे चांगले असे उकडून घ्यायचे बटाटे. बटाट्याच्या भाजीला हे लसण नकलून घेतलाय, कुटून घ्यायचा खलबत्त्यात. हे बघा, असा एक कांदा चिरून घ्यायचा बारीक बारीक. बटाटे चांगले उकळायलेत. अहो शिजलेत का बटाटे? हा
नाही.
शिजले नाही तर बटाटे वेळ लागणार आहे अजून. ठेवा झाकून आता त्याला. मग आज बटाट्याचं कालवण आहे. आणि हे बघा, इंद्रायणी राईस शिजायला आहे. आज बटाटा आणि भात. बटाटे शिजले का ते बघू. अहो शिजलेत का बटाटे? पण
बघावं लागतं.
बटाटे शिजले का ते बघू. गार पाणी टाकले म्हणजे गरम लागत नाही.
हम्म.
शिजले ना बटाटे शिजले तर टरकल काढून घ्यायचे आता या बटाट्याचे सगळे.
हम्म.
बटाटे आहे ना गरम गरम हात तवर सोलून घ्यायचे, गार झाले की लवकर सोलत नाहीत मग ते. एक बटाटा तर सोललाय इकडं. इकडं बटाटे चांगले असे उकडायला लागलेत. बटाटे सोलून घेतलेत सगळे. तेव्हा काय उलताने ह्याच्या फोडी करून घ्यायच्या या बटाट्याच्या.
सगळं बटाटा आहे ना उलताने अशा फोडी करून घेतल्या त्याच्या. आता हाताने थोडं थोडं कुस करायचं जरा, जे जे मोठं मोठं फोडी वाटतात ना आपल्याला ते हाताने कुस करायच्या. पाणी गरम करून घ्यायचं बटाट्याच्या भाजीला. हे गरम पाणी आहे ना तांब्यात काढून घेतलंय. तेल, जिरे, मोहऱ्या, मोहऱ्या चांगल्या अशा उगाच तडतड तड उगा उडू द्यायच्या, आता मग मोहऱ्या कचकच लागत येतात. मोहऱ्या कशा तडतड वगैरे करायला लागल्यात. कढीपत्ता, लसण, काही कांदा, एक कांदा चिरून घेतला होता इळीवर. हळद आणि घरगुती काळं तिखट आहे, हे एक दीड चमचा टाकलाय. बटाटा टाकून द्यायचं मध्ये.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बटाट्याला चांगला मसाला लागत आहे ते. आता मीठ आपल्या अंदाजानेच मीठ टाकायचं आणि मीठ बी चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बटाट्याला लागलं पाहिजे मीठ चांगलं. आणि काही आपण तांब्यात गरम केलेलं पाणी आहे, बटाटा उलताण्याने कापलं होतं.
आओ.
एवढंच करायचं का बटाटा?
हम्म.
हे बघा, हे बटाटा सरबरीतच करायचं जरा, है ना.
हम्म.
आता ह्याला उकळी फुटू द्यायची चांगली.
छान.
हम्म, शेंगदाण्याचं कुठं राहिले का टाका. शेंगदाण्याचं कुठे आहे? शेंगदाण्याचं कूट टाकले दीड चमचा. शेंगदाण्याच्या कुटाने चांगली भाजी मिळून येते जरा. आता ह्याला उकळी फुटू द्यायची चांगली. बटाट्याच्या भाजीला चांगली उकळी फुटली होती. हे बघा, नंबर एक अशी बटाट्याची भाजी झाली आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी. तर मंडळी या मग अशी झणझणीत बटाट्याची भाजी खायला.